अहंकार माणसाला जगू देत नाही, तो सोडा. मानवाच्या जीवनात अनेक प्रकारच्या भावना निर्माण होतात. प्रेम, राग, द्वेष, सहानुभूती, आनंद, दुःख आणि अहंकार. यापैकी सर्वात धोकादायक भावना म्हणजे अहंकार. अहंकार हा अशी आग आहे जी इतरांना जळण्याआधी स्वतःचं जीवनच राखरांगोळी करते. जोवर मनुष्य मी, माझं, माझ्यासारखं या संकुचित विचारांमध्ये अडकलेला असतो, तोवर तो खरं सुख, समाधान आणि शांतता अनुभवूच शकत नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अहंकार काय आहे, तो कसा ओळखायचा, त्याचे दुष्परिणाम कोणते आहेत आणि तो सोडल्याने जीवनात काय बदल होतो. तर मित्रांनो, प्रथम आपण बघूया अहंकार म्हणजे काय. अहंकार म्हणजे स्वतःविषयी असलेला गर्व, इतरांपेक्षा श्रेष्ठ असल्याची जाणीव किंवा माझं म्हणणंच बरोबर, माझं वर्चस्व मोठं अशा विचारांमध्ये अडकलेला एक आभासी फुगा. अहंकारी व्यक्तीला वाटतं की त्याचं ज्ञान, त्याची संपत्ती, त्याची पदवी, त्याचं रूप हे इतरांपेक्षा वरचं आहे. ही भावना त्याच्या बोलण्यात, वागण्यात, देहबोलीत सतत प्रकट होत राहते. अहंकार आणि आत्मसन्मान यातील फरक काय? अनेकदा लोक अहंकार आणि आत्मसन्मान यामध्ये गल्लत करतात. आत्मसन्मान म्हणजे स्वतःची किंमत जाणणे, स्वतःला सन्मान देणे, पण दुसऱ्यालाही सन्मान देणे. तर अहंकार म्हणजे फक्त स्वतःचाच विचार करून इतरांना तुच्छ लेखणे. आत्मसन्मान ही एक सकस भावना आहे, तर अहंकार ही नकारात्मक, विघातक भावना आहे. अहंकाराची सुरुवात कुठून होते? अहंकार हे मूळतः अज्ञानातून, भीतीतून आणि असुरक्षिततेतून जन्म घेतो. लहानपणी कमीपणा सहन केलेली व्यक्ती मोठेपण आल्यावर अहंकारी बनते. ज्यांना वाटतं की त्यांची किंमत केवळ संपत्ती, रूप किंवा पदामुळे आहे, ते त्या गोष्टी गमावण्याच्या भीतीने अहंकारी बनतात. कधी कधी सततची स्तुती, मानपान आणि चापलुसीमुळेही अहंकार वाढतो. अहंकाराचे दुष्परिणाम: नातेसंबंध बिघडतात. अहंकारी माणूस इतरांना कमी लेखतो, त्यामुळे त्याच्या आजूबाजूचे लोक त्याच्यापासून दूर जातात. एकटेपणा वाढतो. अशा व्यक्तीशी कोणी मैत्री ठेवू इच्छित नाही. अखेर ती व्यक्ती एकटी पडते. शिकण्याची संधी कमी होते. ज्याला वाटतं की तो सर्व काही जाणतो, तो इतरांकडून शिकत नाही. अभिमानाचा अंत होतो. आयुष्यात अशा अनेक घटना घडतात ज्या आपला अहंकार चिरडून टाकतात, तेव्हा खूप वाईट वाटतं. आध्यात्मिक प्रगती थांबते. जेव्हा मीच भान मोठं होतं, तेव्हा ईश्वरचरणी नम्रता राहत नाही आणि त्यामुळे आत्मिक समाधान गमावलं जातं. अहंकारी व्यक्तीची लक्षणं: सतत मी बोलणे, सल्ला न ऐकणे, चूक मान्य न करणे, इतरांच्या यशाची हेवाने नोंद घेणे, माफी न मागणे, टीका सहन न होणे, सतत इतरांवर कुरघोडी करणे. अहंकार नष्ट करण्याचे उपाय: स्वतःला ओळखा. स्वतःचे गुण, दोष, मर्यादा समजून घेतल्या की अहंकार कमी होतो. अहंकार म्हणजे माझं सर्व काही बरोबर असं समजणं आणि आत्मचिंतन हे त्यावर औषध आहे. दुसऱ्याचं ऐका. इतरांचे अनुभव, मत, दृष्टिकोन समजून घ्या. प्रत्येक गोष्ट आपल्यालाच माहीत आहे असं मानणं म्हणजे अज्ञान. माफ करा आणि माफी मागा. कधी कधी माफी मागणं म्हणजे कमजोरी नाही, तर ती ताकद असते. माफ करणारा व्यक्ती मोठा असतो, कारण तो अहंकार बाजूला ठेवतो. सेवा करा. समाजासाठी, गरजूंसाठी काहीतरी केल्याने नम्रता येते. आपण किती लहान आहोत हे जाणवायला लागतं. ध्यान आणि साधना करा. मन शांत झालं की अहंकार लयाला जातो. ध्यान हे अहंकाराचं सर्जिकल स्ट्राईक आहे. सत्संग वाचन करा. श्रीराम, श्रीकृष्ण, छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांचे जीवन पाहिले तर त्यांच्यात अपार शक्ती असूनही अहंकार नव्हता. अहंकार सोडल्याने जीवनात येणारे बदल: शांती अनुभवता येते, नाती गोड होतात, आपोआप लोक आकर्षित होतात, असली प्रतिष्ठा वाढते, ईश्वर प्रेम जागृत होतं. काही प्रसिद्ध उदाहरणं अहंकारामुळे पडलेली माणसं. एक, रावण, ज्याच्याकडे ज्ञान होतं, सत्ता होती, पण अहंकाराने त्याचा नाश केला. दोन, दुर्योधन, त्याचा अहंकार कौरवांचं साम्राज्य नष्ट करून गेला. तीन, हिटलर, त्याच्या अहंकारामुळे लाखो लोक मरण पावले. शेवटी त्याची स्वतःची अवस्था दयनीय झाली. काही अहंकार सोडलेल्या महापुरुषांचे उदाहरण. स्वामी विवेकानंद, अद्वितीय बुद्धिमत्ता असूनही मी काहीही नाही, सर्व ईश्वर आहे असं त्यांचं तत्वज्ञान होतं. संत तुकाराम, तुका म्हणे होता होता अभंग झालो, अहंकार नाहीच. मी ऐवजी आपण वापरा. शेवटी जीवन हे एक संग्राम आहे, जिथे सतत संघर्ष चालतो, मनामध्ये, नात्यांमध्ये, स्वाभिमानात आणि अहंकारात. या लढाईत विजयी होण्यासाठी मीच बोट सोडा आणि आपणच्या वाटेवर या. अहंकारातून बाहेर पडल्यावरच मनशांतीचा खरा दरवाजा उघडतो. ज्याला स्वतःवर खरा अभिमान आहे तो कधीच अहंकारी नसतो, कारण तो स्वतःलाच ओळखतो. जगायचं आहे तर अहंकार सोडावा लागेल. विनय म्हणजे नम्रता. त्यातूनच खरं ज्ञान, संपत्ती, धर्म, सुख आणि शेवटी मोक्ष मिळतो.
तुमचं मन शांत हवं असेल, आयुष्य सुंदर हवं असेल, नाती टिकवायची असतील तर अहंकार सोडाच. तो आपलं काही भलं करत नाही, फक्त आयुष्य जाळून टाकतो. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.